नमस्कार, आज अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार आहे रविवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आज रविवार आहे. रविवार असल्यामुळे आणि त्यानंतर पहा आपण मागच्या आठ दिवसामध्ये सर्व बॅकवर्ड लिंकेजेस कव्हर केलेले होते, बरोबर. त्यामुळे पहा हार्डली यामध्ये वृत्तपत्रामध्ये आजच्या काय बॅकवर्ड लिंकेजेस निघत आहेत. ओके, तरी देखील पहा आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे, त्यानिमित्ताने मी न्यूजपेपर घेत आहे. ओके, तर पहिली बातमी, ओबीसी आरक्षणाला धोका, मुस्लिमांसाठीचे कर्नाटक प्रारूप लागू करण्याचा काँग्रेसचा डाव, मोदी. आता ही बातमी अगदीच पॉलिटिकल आहे, स्किप करू शकता. त्यानंतर तूर डाळ तेजीत, अवकाळीमुळे उत्पादनात घट व दर एकशे ऐंशी ते पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी रुपयांवर गेलेले आहेत. म्हणजे पहा आपल्याला इकॉनॉमिक्सचा बेसिक फंडा माहिती आहे, जेव्हा पुरवठा आणि मागणी, हा मागणी पुरवठ्याचा सिद्धांत पण तुम्हाला माहिती असेल, म्हणजे आपण याला डायरेक्टली तेच म्हणतो. तर पहा जेव्हा पुरवठा जास्त होतो व मागणी पण सॉरी व मागणी घटते, पुरवठा जास्त आणि मागणी घटते, त्यावेळेस किमतीवर काय परिणाम होईल? तर अगदीच पुरवठा जास्त आहे आणि मागणी कमी आहे तर किंमत पण काय होईल, स्वस्त होईल, कारण मागणी कमी आहे ना इथे. ओके, व पुरवठा जास्त आहे. व एखाद्या वेळेस पहा पुरवठा कमी आहे आणि इथं मागणी जास्त आहे, पहा बरं पुरवठा कमी आणि मागणी जास्त आहे, त्यावेळेस किमतीवर काय परिणाम होईल, तर किंमत अगदीच जास्त पडेल. मग अगदी तसंच झालेलं आहे पहा इथे तूर डाळीचे पुरवठा आता कमी आहे सध्याला. ओके, कारण दुष्काळी परिस्थिती, त्यामुळे आपल्याकडे उत्पादन कमी झालेलं आहे, पुरवठा कमी आहे. मग त्याची जी मागणी आहे ना, काय झालेलं आहे, मागणीवरती अगदीच परिणाम तर राहणारच ठरला. म्हणजे एवढी आपल्या देशाची जनता आहे, मग त्या जनते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा मिलेटचं प्रमाण वगैरे आपलं कमी होणार आहे का, तर बिलकुल नाही. मग जनता पण तेवढीच आहे आपली, म्हणजे मागणी काय आहे, समान आहे, किंवा मागणी तेवढीच आहे, तेजीमध्येच आहे मागणी, त्यामुळे किमतीवर परिणाम होतील का, तर बिलकुलच होतील. म्हणजे मागणी किती काय वाढलेली आहे. I hope he इकॉनॉमिक्सची रूल तुम्हाला समजून आलेला असेल. आता पहा ही बातमी अगदीच आपल्यासाठी जर म्हटलं म्हणजे येईल का यू पी एस सीला वगैरे, तर पहा इकॉनॉमिक सर्वेमध्ये जे फूड येतात ना ते आपल्यासाठी गरजेचे असतात. आता डेली न्यूजपेपरला जे आलेले ते आपण तेवढंसं डिटेलिंगरित्या वगैरे चर्चा करू शकत नाही, त्यामुळे याला देखील स्किप केला तरी बेटरच आहे. त्यानंतर उज्ज्वल निकम यांना उत्तर मुंबई उत्तर मध्य मुंबईमधून भाजपकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे, म्हणजे सर्वांना माहिती असतील, ते वकील आहेत. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. सरकारने कांदा निर्यातीला हे दिलेलं आहे, म्हणजे परमिशन दिलेली आहे. ओके, आता पहा इथे काय दिलं आहे, निर्यात बंदच म्हटलेलं आहे, बरोबर आहे, पण पहा सर्व देशांसाठी ही खुली करण्यात आलेली नाही, तर काही देशांसाठी आपण काय परत एकदा कांदा निर्यातीला आपण चालना दिलेला आहे, म्हणजे त्यांना परमिशन दिलेली आहे, परवानगी देण्यात आलेली आहे. ओके, कांदा निर्यातीसाठी. आता ही पण न्यूज पहा, म्हणजे ही गुजरातची आकडेवारी वगैरे दिलेली आहे, त्यामुळे मी या न्यूज पण आपण स्किप करत आहे. आता पहा उद्देश हा नाही आहे की म्हणजे सर्वच बातम्या वगैरे, परंतु काहीच एक बातमी आपल्यासाठी कामाची दिसत नाही आहे. आता इथे पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. ओके, टायगर रिझर्व्हचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे किंवा आता टायगर रिझर्व्ह जे यू पी सीचे आहेत त्यांना तर हे पाठ करणं मस्टच आहे. ओके, तर बॅकवर्ड लिंकेजेस फक्त आपल्याला एकच सापडलेला आहे की tiger reserve, Pench tiger reserve, व हे पण मी तुम्हाला डायरेक्टली होमवर्क देत आहे, कारण पहा फक्त एका टायगर रिझर्वसाठी आपण काय डायरेक्टली पी डी एफ वगैरे बनवू शकत नाही किंवा त्यामध्ये डिटेलिंग वगैरे जाऊ शकत नाही, त्यानिमित्ताने मी याला स्किप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काम टाळाटाळ वगैरे तसं करत नाही आहे, पण पहा आजच्या न्यूजपेपरमध्ये एकही बातमी नाही आहे. व त्यानंतर टेलिग्राम चॅनलवरती पण पी डी एफ मी अवेलेबल करून दिलेली आहे. पहा हायलाइटेड जे पी डी एफ असते ना ते मी न्यूजपेपर वाचल्यानंतर त्यानंतर रेकॉर्डेड केल्यानंतर टाकण्यासाठी थोडंसं थांबतो, पण यूट्यूबमध्ये व्हिडिओ अपलोड करण्याच्या नादामध्ये ते विसरून जातो. तरी देखील पहा ज्यावेळेस दिवशी टेलिग्रामवरती अपलोड वगैरे जर झालं नसेल ना तर प्लीज मला एकदा मेसेज करा. कमेंट सेक्शन मी वाचत असतो, परंतु सध्याला यू पी एस सीची तयारी वगैरे आहे त्यानिमित्ताने मी ते वाचू शकत नाही आहे, त्यामुळे प्लीज डायरेक्टली झालं तर मला मेसेज करत चला, म्हणजे तुम्हाला टेलिग्रामवरती पी डी एफ मी जेव्हाच्या तेव्हा देण्याचा प्रयत्न करेन. आता पहा संपूर्ण बातम्यांना अगदी राजकारणाच्या आहेत, एकही बातमी म्हणजे आपल्यासाठी यू पी एस सी आणि एम पी एस सीसाठीला येईल असं म्हणून मी डायरेक्टली तुम्हाला थांब सांगू शकत नाही. आता सहकार चळवळ, दिशा आणि दशा, आता हे ठीक आहे, सहकार मंत्रालय वगैरे आपल्याकडे देशामध्ये स्थापन झालेलं आहे, पण याचं हे उद्दिष्ट काय आहे किंवा कशा संदर्भात हे आलेलं आहे, तर आपल्या सरकारने किंवा आम्हा आम्ही कोणतं काम वगैरे केलेलं आहे हेच दाखवण्याचं इथं बेसिकली उद्दिष्ट आहे. होय, आम्ही पैसा पाण्यात घालतो. आता इथं आकडेवारी दिलेली आहे त्यामुळे मी याला स्किप करत आहे. हां, फक्त तुम्हाला माहिती पाहिजे की दुष्काळ कशामुळे वगैरे आहे व ते जिओग्राफीमध्ये तुम्ही शिकता पहा, अल निनो ला निना जे इफेक्ट वगैरे आहेत ना, जेव्हा तुम्ही फिजिकल जिओग्राफी वगैरे शिकता, सॉरी क्लायमेटॉलॉजी जेव्हा शिकता ना त्यावेळेस हे सर्व काही गोष्टी येणार आहेत, म्हणजे डबल पेरणी आपल्याला इथं करायची नाही, त्यामुळे मी याला स्किप केलेला आहे. त्यानंतर फकीरा काय आलेला आहे, आता रुपा रुपेरी पडद्यावर आलेला आहे. ओके, आता मग यामध्ये पण पहा या चित्रपटाची निर्मिती कोण केलेली आहे व त्याचे दिग्दर्शक वगैरे कोण आहेत याबद्दल प्रश्न येऊ शकतात. तर या चित्रपटाचं दिग्दर्शन पहा भाऊराव कऱ्हाडे यांनी केलेलं आहे. ओके, म्हणजे ते करणार आहेत व आता फक्त त्यांचा नारळ वगैरे फोडलेला आहे, म्हणजे आणखीन वेळ आहे असं आपल्याला इथं डायरेक्टली सांगता येतं. म्हणजे मराठी साहित्य, आता फकीरा कादंबरी कोणाची आहे अगदीच तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता व त्याबद्दल हा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. म्हणजे आताच नाही, दोन हजार पंचवीस सॉरी दोन हजार चोवीसमध्ये हा प्रश्न येणार नाही, पण ज्यावेळेस सॉरी ज्यावेळेस दोन हजार सव पंचवीसमध्ये ही मूवी येईल पहा, दोन हजार पंचवीसमध्ये फकीरा ही मूवी येईल, मूवी आल्यानंतर पहा दोन हजार सव्वीसचे जे ॲस्पिरंट वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं ठरू शकेल ही न्यूज. ओके, मग आता दोन हजार सव्वीसचे आपले विद्यार्थी आहेत का? बिलकुल नाही, तर दोन हजार पंचवीसचे आपले जास्त करून विद्यार्थी असतील. मग त्यानिमित्ताने हे अशा पद्धतीने थोडंसं पुढच्या व्हिजनच्या न्यूज आहेत, त्यामुळे मी याला पण स्किप केलेलं आहे. फक्त ते दिग्दर्शकाचं नाव वगैरे तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा त्यांचं कात्रण वगैरे तुम्ही प्लीज हे करून ठेवा, सेव्ह करून ठेवा. तर अशा पद्धतीने पहा. त्यानंतर लोकसत्ताचं चतुरंग सॉरी लोकरंग हे मिनी मॅगझिन आहे. तर अशा पद्धतीने आजचं loksatta वृत्तपत्र इथे थांबतं. ओके, त्यानंतर पहा आजचं the Hindu. The हिंदूमध्ये पण त्याच बातम्या आहेत ज्या की आपण तिकडे पाहिल्या. हां, तर इथे पहा युनियन गव्हर्नमेंटने फंड रिलीज केलेला आहे केरळ आणि तमिळनाडूसाठी. कोणता आर्टिकल आहे? आर्टिकल टू एट झिरो काय आहे? फायनान्स कमिशन आहे. ओके, हे लक्षात ठेवा फक्त, फायनान्स कमिशन. व एम पी एस सी पण अशा पद्धतीचे आर्टिकल वगैरे विचारत असते. यू पी एस सीला डायरेक्टली कॅगवरती वगैरे प्रश्न येतात, त्यामुळे फायनान्स कमिशन जास्त करून यू पी एस सीचं फेवरेट नाही, पण एम पी एस सीचं वगैरे ते फेवरेट असू शकतं. ओके, त्यानंतर पहा उत्तराखंडमध्ये एकशे चाळीस हेक्टरवरती आग लागलेली आहे, फॉरेस्ट फायर.
नैनिताल फॉरेस्टमध्येही आग लागलेली आहे. मग लष्कर आणि त्यानंतर वायुसेना वगैरे यांनी मिळून ते आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यानंतर पहा आज संडे असल्यामुळे ना द हिंदूमध्ये हे येत नाही, काय म्हणतो आपण, एडिटोरियल येत नाही. त्यामुळे पहा एडिटोरियल इथं नसल्यामुळे याला पण अगदी आपण स्किप केलं तरी बेटरच असेल. पहा इलेक्शन ट्वेंटी ट्वेंटी फोर सर्व बातम्या हेच आहेत, काहीच नाही यामध्ये. व बॅकवर्ड लिंकेजेस मला शोधूनही भेटले नाहीत, आता भेटतील पण खोदा पहाड निकला चोहा अशा पद्धतीने असतील, त्यामुळे आपण इथे थांबलं तरी चालेल. पहा नैना खामतून वगैरे आता आहेत ह्या, ओके ठीक आहे, पण यांनी काय केलं किंवा कशासाठी आहेत हे आपल्याला परीक्षेला वगैरे U P S C विचारत नाही. याच्याऐवजी पहा आपण जर सिलेबसला जर कव्हर केलं तर ते कदाचित बेटर होईल व त्यामधून नक्कीच प्रश्न आपल्याला घेता येतील. या निमित्ताने आपण इथेच थांबूयात. या संदर्भात आपल्याला काही शंका, काही सजेशन असतील तर तुम्ही मला नक्की देऊ शकता. धन्यवाद.